हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. तर आज आहे मंगळवार आणि मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर बघूया आज पूर्ण दिवसाचा दिवस काय होते ते. तर आता मी नाश्ता करून घेते. आज आम्ही सँडविच आणले. आता इथे मी वावीची बोटी आणली आहे, मी मॅरिनेट करून ठेवले. आता तलेन.
तल्यान.
येस.
तल्यान ठेवले.
तल्यान ठेवले. आणि इथे रस्सा, याच्यामध्ये काय टाकलं? वडव्याच्यामध्ये आम्ही आज वडव्याची शिंग टाकले. आणि आता चिंचेचं पाणी मी टाकते, जास्त नाही, थोडंसं टाकते मी. टॅमॅटो याच्यामध्ये 2 घातले. आणि हा व्हेजवाल्यांना वरण. आज पण आमच्या घरामध्ये 2 लोकांचा व्हेज होणार आहे. सर दाखवते मी तुम्हाला काय करतो. बाय गँग आमची बसले. तर आता मी ही बोटी फ्राय करायला घेते. आता मी बोटी फ्राय करत आहे. तर आता बोटी माझी रेडी झालेली आहे. चलो आता आई आलेत, मी बघते त्यांचा शूट करते थोडा. बघा आमच्या आई येत आहेत. आमच्या आईसांचा आज हळदी कुंकू होता बचत गटाचा मंदिरामध्ये, तिकडने येते. आईला पण विचारूया कसं झालं. तर या सर्व माझ्या सासू आई आहेत, यांचा आज हळदी कुंकू होता मंदिरामध्ये महिला बचत गटाचा. तर त्या आता तिकडनं आल्या आहेत, बघूया त्यांनी काय काय आणलंय. आई कसा झाला तुमचा हळदी कुंकू?
मस्त झाला.
बघा त्यांचा हळदी कुंकू झाला, खाऊ पण भेटलं त्यांना आणि गिफ्ट साडी.
एक एक साडी दिली सर्वजणांनी.
बघा, त्यांना खाऊ भेटले आणि ही साडी गिफ्ट भेटले. तर आमचे पप्पा आले. पप्पा कुठे गेलते? पाईपलाईनला गेलते. दीदी, बाबा आले.
अरे रे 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 रे.
स्माईल. चॉप. कशी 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 बोल, बाबाला आवाज दे.
बाबा. मामी.
तू किती गंदी झाले, किती गंदी झाले बघ. का तोंड बघ तुझं कसं झाले. इकडे बघ कशी दिसतेस तू. पप्पा, कसं झाले? चला, पप्पांना आवडला. दुपारी आवरून वगैरे जेवून मी झोपली होती. आता उठून माझी एक दोन काही कामं होती, ती मी आवरून घेतली आहेत, आटपून घेतली आहेत. आणि आता मी यांचा मला फोन आले की तू रेडी हो, तर मी आता रेडी होते. 6:45 वाजायला आले आहेत. आम्हाला जायचं आहे बारशाला. माझ्या मोठ्या जावेला मुलगी झाली, तर तिकडे आज बारसा आहे. तर मी आता तिकडे बारशामध्ये ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. सो तो पण ब्लॉग येणार आहे आपला. तिकडे चालले. तर हा ब्लॉग मी येथेच एंड करते. खूप छोटूसा ब्लॉग झाले, पण तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.